शेअर मार्केट स्कॅमचा भंडाफोड, पळणारे आरोपी पकडले, शेवगाव पोलिसांचा दबदबा. गुंतवणुकीच्या आमिषाने लाखोंची फसवणूक, शेवगाव पोलिसांनी दोघे आरोपी केले जेरबंद. शेअर मार्केटमध्ये गुंतवणुकीचे आमिष दाखवून नागरिकांची मोठ्या प्रमाणावर फसवणूक करणाऱ्या दोघा आरोपींना शेवगाव पोलिसांनी अखेर जेरबंद केले आहे. गुन्हा क्रमांक 887/2023, भारतीय दंडविधान कलम 420, 406, 409 तसेच MPID कायदा कलम 3 आणि 4 अंतर्गत हा गंभीर गुन्हा दाखल होता. या प्रकरणातील मुख्य आरोपी साईनाथ कल्याण कवडे याला यापूर्वी अटक करण्यात आली असून तो सध्या कारागृहात आहे. या गुन्ह्याच्या तपासादरम्यान आणखी दोन आरोपींचा सहभाग स्पष्ट झाला. वरिष्ठांचे आदेश मिळताच आर्थिक गुन्हे शाखेकडून आरोपींचा शोध सुरू करण्यात आला. 19 नोव्हेंबर 2025 रोजी रात्री पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे यांना गुप्त माहिती मिळाली की दोन्ही आरोपी जालिंदर बाळासाहेब काळे, शरद अंकुश काळे हे रावताळे कुरुडगाव परिसरात दिसले आहेत. पोलिसांनी तात्काळ पथक रवाना केले. पोलिसांची चाहूल लागताच आरोपी पळ काढत शेतात पळून गेले. मात्र पोलीस पथकाने शिताफीने पाठलाग करत दोन्ही आरोपींना पकडले आणि आर्थिक गुन्हे शाखेच्या ताब्यात सुपूर्द केले. पोलीस प्रशासनाने आवाहन केले आहे की या आरोपींनी कुणाची फसवणूक केली असल्यास त्यांनी निर्भयपणे आर्थिक गुन्हे शाखा अहिल्यानगर यांच्याशी संपर्क साधावा. ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अपर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे, उपविभागीय अधिकारी नीरज राजगुरू तसेच उपअधीक्षक गणेश उगले यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली असून पुढील तपास आर्थिक गुन्हे शाखेकडून सुरू आहे.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.